नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. देवराष्ट्रे तालुका कडेगाव येथे चक्क रस्त्यावरच शौचालयास ग्रामस्थ बसत आहेत. हागणदारी मुक्त गाव ही योजना कुठे गायब झाली हा प्रश्न पडतोय. याबाबत मनसेचे कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश वेताळ चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. पाहुयात काय आहे हा प्रकार. देवराष्ट्रे रामापूर रस्त्यालगत शौचालय करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्यासाठी मनसे आक्रमक झाल्याचं दिसून येते. रस्त्याने महिला मुली ये जा करीत असतात, त्यांना त्याचा त्रास होतो. वेळेत या गोष्टीकडे ग्रामपंचायतीने लक्ष द्यावे या बाबीचा मनसेने जाहीर निषेध व्यक्त केलाय.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश वेताळ. आज देवराष्ट्रे गावामध्ये देवराष्ट्रे रामापूर रस्त्यावर तेथील रस्त्यालगतच रस्त्यावरच शौचालयासाठी काही व्यक्ती बसत आहे. ते रस्त्यालगतच शौचालयाला बसल्यामुळे तेथील येणाऱ्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणात याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रामापूर रस्त्यालगत अतिशय गावातील मुख्य असं गणपती मंदिर देखील आहे. त्या गणपती मंदिरात देखील ये जा करण्यासाठी गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे, कारण शौचालयाच्या मध्येच काही नागरिक शौचालयात बसत आहे. शासनाची हागणदारी मुक्त योजना, स्वच्छ भारत योजना ही फक्त कागदावरच ग्रामपंचायतीने ठेवली आहे, अशी देवराष्ट्रे गावच्या देवराष्ट्रे रामापूर रस्त्याची परिस्थिती आहे. तरी मी मनसेच्या वतीने याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणात व्यक्ती तिथं शौचालयात बसल्यामुळं विद्यार्थिनींना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याच्यावर ग्रामपंचायत कोणतीही कारवाई करत नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून येथील महिलांची आणि पुरुषांची देखील भावना आज व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देवराष्ट्रे गावाला असेल, कडेगाव पंचायत समितीचे अधिकारी असतील वरिष्ठ, त्यांना दाखवू इच्छित आहे. तरी महिला बोलतील, ऐका.
नमस्कार. रामापूर ते हे देवराष्ट्रे ते रामापूर रोड ह्या रस्त्याने मुलींना, महिलांना जाण्यामध्ये खूपच त्रास होत आहे. मग तेवढं ग्रामपंचायतीने तेवढं लक्ष द्यावे हीच आमची विनंती आहे.
तिथं एवढं एक मिनिट, एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपल्या ग्रामपंचायतीतील सत्ताधारी काय करतायत हा मोठा प्रश्न आहे. फक्त टेंडर काढायचं आणि त्या टेंडरमध्ये कमिशन घेत बसायची, याच्या पलीकडे कोणतेही काम ग्रामपंचायत देवराष्ट्रे गावातली करत नाही. याचा मी जाहीर आम्ही मनसे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, 7 Star News.